राम राम पाहुण्यांनो, AaiBabanchiTijoriमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या लहानपणीची एक गंमत सांगते तुम्हाला. आमच्या घराच्या शेजारीच एक आजोबांची बाग होती. मस्त त्याला वेगवेगळ्या प्रकारची फळं, फुलं अशी झाडं लावली होती. आणि त्यामध्ये काय झालं, केळीची बागसुद्धा होती आणि तिथे एकाच केळीच्या झाडाला पहिल्यांदा केळी आली होती. आणि आम्ही खेळत होतो सगळे मित्रमैत्रिणी लहान असतानाच. आणि आहे ना, खेळता खेळता आहे ना माझं लक्ष त्या केळीकडं गेलं आणि त्यातलं एक केळ आहे ना पिकलं होतं आणि ते लपवून ठेवलं होतं पानाच्या आड. आणि त्या आजोबा रोज यायचे, राखण करायचे, रोज बघायचे का कोणतं फळ पिकलंय का, केळी पिकले का. त्यांना माहीत होतं ते एक केळ पिकलंय, पण त्यांनी कुणालाच कळून दिलं नाही. आणि माझं नेमकं लक्ष त्या केळीवर गेलं. मी गपचूप ते तोडलं तोडलं आणि गपचूप घरात जाऊन आहे ना आडोशाला मस्तपैकी ते खाल्लं. खाऊन परत खेळायला आले मी आणि कुणालाच कळून दिलं नाही. आणि थोड्या वेळाने ते आजोबा आले बघायला, तिथं केळ आहे की नाही, का पोरांनी तोडलं वगैरे असं. तर मग आहे ना ते केळ मी तोडून मोकळे झाले होते खाऊन आणि कुणाला कळूनही दिलं नाही. त्याच्यानंतर आहे ना त्या आजोबांनी हातात काठी घेतली आणि सगळ्यांना विचारायला लागले की कुणी केळ खाल्लं, कुणी केळ खाल्लं. आणि खूप त्यांनी खूप गाजावाजा केला की या माझ्यासमोर, कुणी खाल्लंय बघू, मारतोच मी त्याला, असं करून आहे ना ते आले आणि सगळ्यांना विचारायला लागले. आणि मी काय तोंडातून आवाज काढेना, मी घाबरले होते खूप, कारण असं कधी झालं नव्हतं ना. आम्ही खूप म्हणजे फळं बिळं तोडलेत, कैऱ्या तोडल्यात, जांभळं तोडलेत, कोकम तोडलेत, पण फर्स्ट टाइम केळी तोडल्यानंतर हे असं शिक्षा देणारं कोणतरी मिळालं. आणि नंतर आहे ना मी गप घरात गेले आणि आईला हळूच बोलले की आई, ते केळ आहे ना मीच खाल्लेलं आहे. आणि नंतर आहे ना आईने जे मारलं मला, म्हणजे मी त्या आजोबांच्या हातून मार खायचे वाचले, परंतु मी घरी येऊन एवढा मार खाल्ला. आणि नंतर आहे ना मी तो मार अजूनही विसरलेले नाही आहे. आता परत कधी मी चुकून पण हे असं करणार नाही असं मला असं वाटतं. आणि आहे ना माझ्या आईनी त्या आजोबांकडे जाऊन आहे ना बोलली की माझ्या मुलीनीच ते केळ खाल्लं आणि माफ करा वगैरे वगैरे असं नाही का. मग आजोबा बोलले जाऊ दे, तिला काय माहीत नव्हतं, ती काय पहिल्यांदाच आली इकडे असं तसं नाही का. मग मी वाचले त्यातून, पण मी आईच्या तावडीतून काय वाचले नाही. आणि त्याच्यानंतर मी कधीच असं कुणाला न विचारता काही खाल्लं नाही. असंच आमच्याकडे खूप छान गमती जमती व्हायच्या लहानपणी आणि लहानपणीचे दिवस खूप वेगळेच होते. आणि आता मी सुद्धा आहे ना आज केळीचे काप केलेले आहेत, पण मी कच्च्या केळीचे काप केलेले आहेत. ही रेसिपी आमच्याकडं खूप आवडीची आहे आणि कधी जेवायला भाजी वगैरे काही नसेल तर कच्च्या केळीचे काप करून खायला खूप मजा येते आणि जेवणही जरा दोन घास जास्तच जातात.
चला रेसिपीला आता सुरुवात करूया. आणि हो, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी अशाच छान छान सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन येत असते आणि तुम्ही कमेंट करत जा, म्हणजे मला समजेल तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडते. चला की बघूया तिजोरी उघडून.
केळीचे काप याचं साहित्य बघून घेऊया. मी इथे दोन केळी घेतलेली आहेत, कच्ची केळी आहेत ही, आणि स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेली आहेत. आता मी याची देठं कापून घेते. देठं कापून झाल्यानंतर मी हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि चाकूला पण थोडंसं तेल लावते, म्हणजे केळीला थोडासा चिकटपणा असतो, तर त्याच्यामुळे आहे ना ते हाताला चिकटणार नाही आणि केळीची साल काढायला पण मदत होईल. आता केळीला मध्ये उभं थोडंसं आहे ना चीर देते त्याच्या सालीला, म्हणजे ही व्यवस्थित निघली जाईल. ही अशी हाताने अलगद निघते जेव्हा तुम्ही हाताला तेल लावता तेव्हा, किंवा तुम्ही जे सोलायचं असतं ना, साल काढायचं चाकू जो असतो ना त्याने पण तुम्ही काढू शकता. पण हे असं काढल्यामुळं काय होतं, साल व्यवस्थित निघली जाते, त्यामुळं मी या पद्धतीनेच काढले. हे असे सगळी साल काढून घेतल्यानंतर हे थोडंसं खराब होतं केळ एका साईडला, त्यामुळे ते कट करून घेतलं. आणि तुम्हाला पाहिजे तसे, तुम्हाला आवडतील तसे या केळीचे काप करून घ्यायचे. आम्ही याचे उभे काप करतो आणि ही केळी अतिशय चविष्ट असतात. ही फ्राय करून खा किंवा बॉईल करून याची कटलेट करून खा, खूप टेस्टी असतात ही. आता हे असे उभे कापून घेतले आणि पाव चमचा हळद टाकली. त्यानंतर मी इथे लाल तिखट टाकते. लाल तिखट आवडीप्रमाणे टाकते मी इथे, कारण केळी थोडीशी गोडसर असतात, त्यामुळं लाल तिखट जरा जास्तच टाकते. आणि त्यानंतर मी कोकम इथे भिजत घातले होते पाच ते दहा मिनटं, ते मी त्याचा रस काढून घेते. आता इथे चवीपुरतं मीठ टाकते आणि कोकमचा रस काढलेला जो आहे तो पण यामध्ये टाकते. आता कोकमचा रस नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे लिंबू पिळला तरी चालेल. थोडंसं आंबटसर चव आली ना की खूप छान लागतात. आणि याला व्यवस्थित लावून साईडला ठेवलं आणि याच ताटामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, त्यानंतर दोन चमचे रवा घेतलाय आणि दीड चमचा बेसन पीठ घेतलंय, म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलंय. आणि त्यानंतर याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आणि हे व्यवस्थित मिसळून घेणार आहे.
आता मी हे हातानेच मिसळून घेते. हाताने व्यवस्थित मिक्स केलं जातं. आता व्यवस्थित मिक्स झाले आणि मी गॅसवर तवा पण ठेवते गरम करायला. तवा गरम झाला की मग त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तेल आता अगदी थोडंसंच टाकलंय, मला लागलं तर मी थोड्या वेळाने टाकणार आहे तेल. आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. हे केळीचे काप जे आहेत हे आता या पिठामध्ये बुडवून आता हे फ्राय करायला तव्यामध्ये ठेवूया. हे असे सगळे व्यवस्थित कोटिंग करून मी याला तव्यामध्ये लावून घेते. आणि गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायचे, म्हणजे हे चांगले कुरकुरीत आणि क्रिस्पी मस्त होतात. कारण हे केळीचे काप आहेत आणि केळी शिजायला खूप टाईम नाही लागत, तर मग आहे ना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि हे मस्त असे खमंग फ्राय करून घ्यायचे. हे केळीचे काप आमच्या घरात खूप आवडतात सर्वांना. आणि आता बाजारात पण कच्ची केळी खूप आलेली आहेत, तर मग भाजीला काय नसेल की मग हे असं करून खायला बरं पडतं. डाळ भातासोबत कच्ची केळीचे काप केले की थोडंसं जेवण जास्त जातं. हे असे फ्राय करून घ्यायचे मस्त. आता याला पलटी करून घेऊया. हे बघा, एका साईडनी छान फ्राय झालेत. आता दुसऱ्या साईडनी पण याला छान फ्राय करून घेऊया. कच्ची केळी पण खायला खूप चविष्ट असतात आणि त्याबरोबरच ती पौष्टिक पण असतात, त्यामुळं ही महिन्यातून दोन तीन वेळा तरी खायची. आता आम्ही आम्ही कोकणातली लोकं तर आहे ना हे सारखं खातच असतो, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर केली, कारण ही एवढी चविष्ट आहे कुणालाच कळणार नाही ही कच्च्या केळीचे काप आहेत म्हणून, इतके चविष्ट असतात. आता थोडंसं तेल टाकून अजून थोडा वेळ फ्राय करते. याला तेल पण खूप कमी लागतं. तुम्ही केलेत का कधी कच्च्या केळीचे काप? आणि केले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तयार आहेत आता कच्च्या केळीचे काप. मी गॅसची फ्लेम बंद केली आणि हे छान कुरकुरीत फ्राय झालेत. आता मी याला सर्व करते.
हे बघा किती छान दिसतायत ना. हे तुम्ही भाकरीबरोबर खा किंवा भाताबरोबर खा तरी पण छानच लागतील. आता याला कोथिंबीर टाकून छान सजवते. हे बघा किती कुरकुरीत झालेत.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.